नमस्कार, सुस्वागतम. अध्यापन व्हिडिओ अध्यापन करणारे शिक्षक श्रीमती वनिता सचिन जाधव, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक दोन अंकी संख्यांचे वाचन लेखन.
Good morning, sit down.
Thank you madam.
तुम्ही आता जापानी भाषा बोलली ना? ठीक आहे. गेल्या वर्षी बाळांनो तुम्ही इयत्ता पहिलीमध्ये एक ते शंभर अंक पाहिलेत ना? संख्यांची नावं कसे लिहितात हे पाहिलंय का? आपण आजच्या तासाला पुन्हा एक ते शंभर अंक कसे लिहिले जातात, कसे वाचले जातात याचा आपण सराव करणार आहोत. सुरुवातीला आपण एक ते दहा, एक ते नऊ अंकांची ओळख करून घेऊया पुन्हा. इच्छा, इकडे बाळा, हा अंक वाचून दाखव ग.
एक,
एक. रिया, हा अंक दाखव वाचून.
दोन,
छान. आरव, पटकन यायचंय. हाच दाखव अंक.
तीन,
वेदांत,
चार,
सई,
पाच,
सानवी,
सहा,
छान. आदिती, हा दाखव अंक वाचून.
सात,
अवधूत, हा अंक दाखव रे वाचून. व्यवस्थित तिकडे बघ.
आठ,
आठ. हर्षवर्धन ये, हा अंक दाखव वाचून.
नऊ,
नऊ. हे एक ते नऊ अंक सगळ्यांनी पाहिले का? इकडे बघा सगळ्यांनी. या एक ते नऊ मध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एकच अंक दिसतो. किती अंक दिसतो? एक अंक दिसतो. पण आता बाळांनो इकडे लक्ष द्या, यामध्ये हे जे कार्ड आहे याच्यामध्ये दहा अंक लिहिलाय. दहा मध्ये तुम्हाला शून्य आणि एक असे किती अंक दिसतात? दोन अंक दिसतात. किती अंक दिसतात?
दोन.
शून्याला एकक म्हणतात आणि एकाला दशक म्हणतात. एक दशक, एक दशक, दहाच्या पुढे ते नव्याण्णव पर्यंत सगळ्या संख्या या दोन अंकी असतात.
दहा,
किती अंकी असतात? याच दोन अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन आज आपण पाहणार आहोत. माझ्याकडे कार्ड द्या सगळ्यांनी आणि लगेच जागेवर जाऊन बसा. या मुलांना व्हेरी गुड क्लॅप द्या रे.
Very good, very good, very good. Hey!
परत एकदा द्या मोठ्याने.
Very good, very good, very good. Hey!
आपण काय पाहणार आहोत? दोन अंकी संख्यांचे वाचन आणि लेखन.
दोन अंकी संख्या वाचन लेखन. आता बाळांनो, तुमच्यासाठी मी एक जादूची पेटी आणली आहे, गंमत आणली आहे. पाहायची का सगळ्यांना? बघायची ना? बघा बर का, माझ्याकडे ही आहे जादूची पेटी, दोन अंकी संख्या वाचन लेखन करण्यासाठी. तुम्हाला बघा हे नक्की आवडणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये अंक घालतीये, बघा सगळ्यांनी पाहायचं संख्या नाही, एक तसं नाही बोलायचं, ज्या फक्त हात वरती करायचा, ज्याला येईल त्यांनी अगोदर बघा.
चौदा.
अं, रिया सांग ही संख्या.
दहा आणि चार चौदा.
दहा आणि चार, दहा आणि चार.
चौदा. चौदा.
बघा यामध्ये अं, वेदांत उभा राहा बाळा. याच्यामध्ये एकक किती आहे रे?
चार.
चार. एकक किती आहे रे?
चार.
आणि अं, सई उभा राहा. याच्यामध्ये दशक किती आहे ग?
एक.
एक. दशक किती आहे?
एक.
मग संख्या किती तयार झाली?
दहा आणि चार चौदा.
दहा आणि चार, किंवा आपण असं म्हणू शकतो एक दशक चार.
चौदा. चौदा.
आता मी काय केलं, ह्यातला फक्त दशक बदलला, हा एक काढला आणि याच्यामध्ये बघा मी हा तीन घातला.
चार.
आता थांबा, ज्याला येतंय त्यांनी सांगा.
तीस आणि
हा,
तीस आणि चार चोवीस.
तीस आणि चार बरोबर सांगितलं का रे?
चौतीस. नाही.
कोण सांगतंय पुन्हा? कृष्णा सांग.
मॅडम, तीस आणि चार चौतीस.
Very good. कृष्णासाठी व्हेरी गुडची क्लॅप द्या.
Very good, very good, very good. हे.
बर, आता मी एकक बदलू का?
हो.
आता बघू कोण ओळखतंय. आधी ती चुकायचं नाही बाळा. ज्याला येईल त्यांनी फक्त हात वरती करा. प्रथमेश,
तीस आणि दोन बत्तीस.
तीस आणि दोन.
बत्तीस.
आणि ही जर संख्या आपल्याला एकक दशकाच्या रूपात वाचायची तर कोण वाचेल रे? कशी वाचायची? तीन दशक हे दोन.
तीस आणि बत्तीस.
कोण वाचेल?
तीन दशक दोन बत्तीस.
तीन दशक दोन
बत्तीस.
तीस. समजतंय सगळ्यांना?
हो.
आता पुन्हा आपण काय करू, ह्यातला दशक बदलूया. आता थोडी अवघड आहे, बघू कोणाला येत.
पन्नास पन्नास आणि दोन बावन्न.
अं, धर बरं हे सांग, सगळ्यांना दाखव बरं हे कार्ड तुझ्या हातात, हातात घे हे. हा सांगा बरं.
पन्नास आणि दोन बावन्न.
पन्नास आणि दोन.
बावन्न.
व्हेरी गुड. इच्छासाठी व्हेरी गुडची क्लॅप द्या.
Very good, very good, very good. हे.
बर, आता माझ्याकडे इथे काही अंक कार्ड आहेत, संख्या ओळखणार का सगळेजण? बर, बघा बरं हे कार्ड.
बारा.
आरव उभा राहा आणि सांग.
बारा.
बारा. हे अंक कार्ड आहे, बरोबर की नाही? ह्याचं वाचन केलं आरवने बारा. आता सई इकडे बाळा, हा बारा अंक कसा लिहितात तो टीव्हीत दाखव ग. बारा अंक टीव्ही मध्ये, टीव्हीत बघा सगळ्यांनी, बघा टीव्ही कडे, बरोबर दाखवलं का रे? बघा बारा ही जी संख्या आहे ती अक्षरामध्ये कशी लिहितात. सईसाठी व्हेरी गुडची क्लॅप द्या.
Very good, very good, very good. हे.
बर, आता इकडे बघा माझ्याकडे पुढचं कार्ड आहे.
पंधरा.
किती लिहिलेलं आहे? पंधरा.
पंधरा.
याच्यावरती लिहिलेलं आहे पंधरा. आर्या इकडे ये. हा पंधरा अंक अक्षरात कसा लिहितात दाखव ग. टीव्ही वरती बघा सगळ्यांनी, ती दाखवतीये का? बरोबर आहे का रे? आता फक्त तीन टाळ्या वाजवा.
एक, दोन, तीन.
खूप छान आर्या, ये इकडं. अशा प्रकारे आज आपण दोन अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन पाहिलेलं आहे. आता आपण याचा सराव म्हणून एक आपण मणिमाळेवरती कृती घेऊया. कृष्णा, आरव, ही काय आहे? मण्यांची माळ.
मण्यांची माळ.
काय आहे? मण्यांची.
मण्यांची माळ.
याच्यावरती बघा प्रत्येक रंगाचे दहा मणी असतात. आता हा निळा मणी आहे तो फक्त इकडे गेलेला आहे, पण दहा दहाचा काय असतो? गठ्ठा असतो. आपण मोजायचे का रे मणी? मोजा.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
दहा, शंभर. ही शंभर मण्यांची काय आहे? माळ आहे. दिसतीये सगळ्यांना? आता आपण याच्यावरती आणखी एक कृती घेऊया. कृष्णा थोडासा सरक. इच्छा इकडे बाळा. या मणिमाळेतले मला आठ मणी काढून दाखव ग.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
व्हेरी गुड, छान. आता यामधलं मला आठ अंक कुठे लिहिलाय ते दाखव ग. बरोबर आहे का रे बाळांनो? टाळ्या वाजवा. छान, बरोबर तिने आठ मणी दाखवलेले आहेत काढून. आदिती ये इकडं. याच्यातले मला बारा मणी काढून दाखव ग. बारा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
कृष्णा धर. छान. आता यामधलं मला अंकांचं कार्ड दाखव. बारा कुठे लिहिलंय?
बरोबर बरोबर आहे का बाळांनो? आदितीसाठी व्हेरी गुडची क्लॅप.
Very good, very good, very good.
छान. समजलं तुम्हाला? अंक लक्षात आले? आता आपण याच्यावरती स्वाध्याय जमेल तुम्हाला? घरच्या अभ्यासामध्ये स्वाध्याय करणार का? आता सगळ्यांनी वही काढायची आणि लिहून घ्यायचं. स्वाध्याय लिहून घ्या. गणितची वही काढली आहे का सगळ्यांनी? बघा, आता स्वाध्याय काय करायचा आहे तुम्हाला? एकक स्थान, दशक स्थान समजलंय का सगळ्यांना? मग दशक स्थानी दशक स्थानी पाच अंक असणाऱ्या दहा संख्या लिहून आणायच्या. प्रथमेश्वर, इकडे बाळा. सगळ्यांना मोठ्याने हा स्वाध्याय वाचून दाखव.
स्वाध्याय दशक स्थानी पाच अंक असणाऱ्या दहा संख्या लिहून आणा.